श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपण दररोज आपल्या घरात बरकत यावी, आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी आपण सतत सेवा आणि उपाय करतच असतो. मात्र बघा, ज्या महिला दर गुरुवारी आपल्या घरात काही कामे करतात किंवा काही सेवा आणि उपाय करतात त्यांच्या घरात कधीही दारिद्र्यता येत नाही आणि त्या घरात अखंड लक्ष्मी कायम टिकून राहते. तर बघा, गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार असतो. त्याचबरोबर गुरुवार हा बृहस्पती यांच्यासाठी सुद्धा हा दिवस मानला जातो. या गुरुवारी ज्या महिला नित्यनेमाने काही पूजा करतात किंवा सेवा करतात, उपाय करतात त्या घरावर माता लक्ष्मीचा सुद्धा कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, भगवान विष्णू यांचा सुद्धा गुरुवार हा मानला जातो. भगवान विष्णू यांना समर्पित आहे गुरुवार. तर या गुरुवारच्या दिवशी सुद्धा आपण काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णू यांची सेवा केली जाते, काही उपाय केले जातात, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा अखंड वास असतो आणि त्या घरावर माता लक्ष्मीचा सुद्धा कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, दर गुरुवारी महिलांनी अशी कोणती कामे आपल्याला करायची आहेत, ती कामे केल्याने आपल्या घरावर माता लक्ष्मीचा सुद्धा कृपाशीर्वाद राहतो. त्याचबरोबर आपल्या स्वामींचा सुद्धा गुरुवार आहे, तर या गुरुवारी सुद्धा आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर बघा, ते कोणते उपाय आणि सेवा हे आपल्या घरामध्ये करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, गुरुवार हा गुरुदत्त स्वामी महाराजांचा वार आहे. या दिवशी आपण स्वामींच्या सेवा करतच असतो. त्याचबरोबर बघा, दर गुरुवारी स्वामी सेवा करत असताना आपल्याला दर गुरुवारी स्वामींना अभिषेक घालायचा आहे आणि त्याचबरोबर स्वामींची आपल्याला यथासांग पूजा करायची आहे. आपल्याला दररोज तीन अध्याय तर वाचायचेच असतात. मात्र बघा, जर तुम्हाला दर गुरुवारी स्वामींचं स्वामीचरित्र सारामृताचे एक पाठ किंवा एक ते एकवीस अध्याय आहेत ते आपल्याला जर पूर्ण वाचायला जमले तर आपण नक्की वाचावेत. त्याचबरोबर तारक मंत्रसुद्धा म्हणावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण स्वामींची सेवा करू शकतो. तर बघा, कुठलीही सेवा करत असताना ती सेवा आपण अगदी मनापासून करायला हवी. कारण बघा, कुठलीही सेवा करत असताना जर त्यामध्ये आपण मनापासून आणि श्रद्धेने विश्वासाने ती सेवा केली तर नक्कीच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळतच असते. तर बघा, कुठलीही सेवा करत असताना जर ती सेवा आपण श्रद्धेने, विश्वासाने आणि मनापासून केली तर नक्कीच स्वामी आपल्याला त्याचे फळ देतात आणि स्वामींचा आपल्यावर कृपाशीर्वादसुद्धा राहतो. तर बघा, दर गुरुवारी आपल्याला सेवा करतच असताना काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मक शक्ती असेल, तुमच्या घरात कटकटी असतील, भांडणे असतील किंवा तुमचे पतीचे जमत नसेल किंवा तुमच्या मुलांचे जमत नसेल, तुमच्या घरामध्ये खूप वाद होत असतील, व्यापाराबाबतीत समस्या असतील किंवा नोकरीबाबत समस्या असतील, तुमच्या कुठल्याही यांना समस्या असतील तर दर गुरुवारी आपण एक नियम पाळायला हवा. दर गुरुवारी आपण माता लक्ष्मी सोबतच भगवान विष्णू यांची सुद्धा आपल्या घरात पूजा हा करायला हवी. त्याचबरोबर आपल्या स्वामींची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, पूजा करत असताना माता लक्ष्मीसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा आपल्या घरामध्ये पूजा करायची आहे.
असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपाशीर्वाद आपल्या घरावर राहतो आणि आपल्या घरामध्ये कधीही दरिद्रता येत नाही. त्याचबरोबर बघा, दर गुरुवारी आपल्याला न चुकता आपल्या घराच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हे हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता येत नाही आणि जी आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे किंवा त्या निगेटिव्हिटीमुळे आपल्या जर घरात सतत वाद होत असतील किंवा काही समस्या येत असतील तर बघा ही समस्यासुद्धा आपल्या घराच्या बाहेर जाते. असे मानले जाते की आपण जर दर गुरुवारी आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन केले तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल किंवा बाहेरील बाधा असतील किंवा काही भूत बाधा, प्रेत बाधा, ज्या काही समस्या असतील त्यासुद्धा आपल्या घरातून काढता पाय घेतात. म्हणूनच बघा, दर गुरुवारी आपण न चुकता आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे. हळदीचे लेपन करत असताना आपल्याला थोडेसे गोमूत्र घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घराचा उंबरा स्वच्छ करून त्याला हळदी कुंकू लावायचे आहे, पूजा करायची आहे आणि हळदीचे लेपनसुद्धा करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही दर गुरुवारी हळदीचे लेपन केले तर नक्कीच तुमच्या घरातील दरिद्रता बाहेर पडेल आणि माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घराकडे वास करेल. त्याचबरोबर बघा, आपण दर गुरुवारी आपल्या घराची स्वच्छता करत नाहीत तर असे कारण आहे की जर घरामध्ये जर तुम्ही ग घर आपले स्वच्छ केले किंवा आपल्या घरामधील आडगळ काढली तर आपल्या घरामधील लक्ष्मी बाहेर जाते. म्हणूनच बघा, दर गुरुवारी आपण आपल्या घराची जर तुम्हाला फरशी पुसायची असेल किंवा ती खूप घाण झाली असेल तर दर गुरुवारी जर तुम्ही फरशी पुसणार असाल त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. असे केल्याने आपला गुरुग्रहसुद्धा स्ट्रॉंग होतो. ज्यांचा गुरुग्रह स्ट्रॉंग होत आहे त्यांना कधीही कुठल्या जीवनामध्ये अडचणी येत नाहीत, त्यांना गुरुचे पाठबळ मिळते आणि त्यांचा गुरूंचा कृपाशीर्वादसुद्धा त्यांच्या डोक्यावर राहतो. तर बघा, जर तुम्ही आपल्या घरामधील अडगळ असतील किंवा तुमच्या घरामध्ये जी रद्दी साचलेली असेल किंवा इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील किंवा जे काही आपण साफसफाई करणार असेल तर आपण गुरुवारचा दिवस त्यासाठी वगळायचा आहे. आपल्या घरातील दरिद्रता बाहेर काढण्यासाठी आपण शुक्रवारचा हा दिवस निवडायचा आहे. कारण बघा, माता लक्ष्मी ही शुक्रवारी आपल्या घरामध्ये आगमन करत असते आणि आपल्या घराची आपण शुक्रवारी डीप क्लिनिंग करू शकता आणि आपल्या घरातील अडगळ किंवा आपल्या घरामधील ज्या काही आपल्याला वस्तू असतील किंवा ज्या पाहिजेत नाहीत अशा वस्तू असतील त्यासुद्धा आपण या दिवशी काढायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, दर गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीला कच्चे दूध आणि हळदसुद्धा अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर आकर्षित होते आणि माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहतो. त्याचबरोबर बघा, आपला गुरुग्रह स्ट्रॉंग व्हावा आणि आपल्या गुरूंचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहावा यासाठी आपल्याला दर गुरुवारी पिवळी मिठाई ही गरिबांना दान करायची आहे. अशी पिवळी मिठाई दान केल्याने आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होतो आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि यांचा गुरूंचा कृपाशीर्वादसुद्धा आपल्यावर राहतो. तर बघा, गुरुवारी आपण ज्या काही सेवा करत असतो किंवा जे काही उपाय करत असतो त्यामुळे आपल्यावर आपल्या गुरूंचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहत असतो आणि आपल्या घरामधील सुद्धा दरिद्रता बाहेर जात असते आणि आपल्या घरामधील दरिद्रता बाहेर जावी, आपल्या घरातील नकारात्मकता राहावी, कमी व्हावी, त्याचबरोबर आपल्या गुरूंचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहावा यासाठी सुद्धा आपण दर गुरुवारी हे उपाय करायला हवेत.
त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय हा दर गुरुवारी नक्की वाचावा. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही दारिद्र्यता येत नाही. गुरुचरित्रातील चौदावा अध्यायाचे इतके महत्त्व आहे की आपण जी काही मनापासून इच्छा करतो किंवा आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण दररोज न चुकता सुद्धा आपल्याला चौदावा अध्याय वाचायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप दारिद्र्यता आहे किंवा तुमच्या घरामध्ये पैसे येतात पण ते टिकत नाहीत किंवा तुमच्या व्यापार उद्योगाविषयी काही समस्या असतील, तुमच्या नोकरीविषयी काही समस्या असतील किंवा तुमच्या पैशाबाबतीतील सुद्धा काही समस्या असतील तर यासाठी आपण दररोज न चुकता अठरावा अध्याय वाचायचा आहे. आणि जर तुम्हाला दररोज हा अध्याय वाचणे शक्य होत नसेल तर तुम्ही आवर्जून दर गुरुवारी हे चौदावा आणि अठरावा अध्याय हा नक्की वाचायचा आहे. यामुळे बघा तुमच्या जीवनात खूप बदल घडून येतात. चौदावा आणि अठरावा अध्यायाचे खूप महत्त्व आहे. हे जर तुम्ही दोन अध्याय दर गुरुवारी सुद्धा वाचले तर नक्कीच याचा प्रभाव आपल्यावर आणि आपल्या जीवनावर दिसून येतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे आपण दर गुरुवारी जर ही कामे आपल्या घरामध्ये करत असाल तर नक्कीच आपल्या घरामधील दारिद्र्यता बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर स्वामींचा सुद्धा कृपाशीर्वाद राहतो आणि गुरु बृहस्पतींचा सुद्धा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही दर गुरुवारी आपल्या घरामध्ये ही कामे केली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, शांतता आणि दरिद्रता असेल ती तुमच्या घरामधील बाहेर जाते आणि घरामध्ये समृद्धी नांदते. तर बघा, दर गुरुवारी हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल घडून येतात आणि हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.